हॅलो नमस्कार. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुनीता तुमच्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर सायंकाळचा व्हिडिओ असणार आहे हा. तर झाडून वगैरे झालेला आहे, देवाला दिवा लावला आणि मिस्टर ऑफिसवरून आल्यानंतर त्यांच्यासाठी छान असा ब्लॅक टी बनवलेला आहे. आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा असणार आहे, तुम्हाला थंबनेलवरून समजलेलंच असेल. तर आता वरणाच्या शिट्ट्या वगैरे झाल्यानंतर कुकरच्या आता मी वरण भात काढून घेत आहे आणि थोडंसं मला दुसरं काही करायचं होतं, त्याच्यामुळे म्हटलं हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. तर इथं मी अगोदर वरणाला फोडणी देऊन घेत आहे आणि इथं मी चिवडा करणार आहे ना, त्याच्यासाठी असा लसण थोडासा जाड जाड थोडासा असं कुटून घेत आहे, बारीक आपल्याला जास्त करायचा नाही आहे त्याच्यामुळे. तर इथं मी अगोदर वरणाला फोडणी घेऊन देऊन घेत आहे. तर इथं मोहरी, जिरे, लसण टाकलेला आहे, कढीपत्ता, कांदा, टोमॅटो टाकलेला आहे आणि त्याच्यानंतर आता लाल तिखट, हळद आणि जिरे धने जिरे पावडर टाकून घेतलेला आहे. त्याच्यानंतर शेवटी सगळ्यात कोथिंबीर टाकलेली आहे, पाहू शकता इथं मस्त अशी वरणाला फोडणी दिलेली आहे. आज मी संध्याकाळी फक्त वरण आणि भातच बनवलेला आहे आणि सकाळची पोळी होती त्याच्यामुळे. तर इथं मिस्टरांना जेवायला दिलेलं आहे वरण भात, पोळी, कच्ची मेथीची भाजी, पांढरा कांदा, लोणचं अशा प्रकारे. या तुम्ही पण जेवायला. आणि आता त्यांना जेवायला दिल्यानंतर मला इथं दुसरं करून घ्यायचं होतं चिवडा वगैरे. तर इथं चिवड्यासाठी मी मुरमुरे चांगल्या प्रकारे स्वच्छ करून घेतलेले आहेत. तर कोथिंबीर, लसूण वाटून घेतलेलं आहे, शेंगदाणे, तसंच चिवडा मसाला, लाल तिखट, हळद हे चिवड्यासाठी जे लागतं ना ते सगळं काही सामान काढून घेतलेलं. आणि आता तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी अगोदर शेंगदाणे तळून घेत आहे. तर अशा म्हणजे चिवडा बऱ्याच जणांना येतो, प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते करण्याची. तर मी कशा प्रकारे करते ते शेअर करत आहे. मी अगोदर शेंगदाणे तळून घेतलेले आहेत आणि त्याच्यानंतर कढीपत्ता आणि कोथिंबीर इथं तेलामध्ये टाकून ते चांगल्या प्रकारे पाहू शकता तळल्यानंतर आता ती शेवटी कडक होते पहा, त्यावेळेला मी असं मुरमुऱ्यावरती काढून घेते. सगळं एक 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 वस्तू तळून घेऊन मी मुरमुऱ्यावरती काढून मगच मसाला मिक्स करते. तर आता कढीपत्ता कोथिंबीर झाल्यानंतर लसूण पण घेतलेला आहे ना, तो पण चांगल्या प्रकारे तळून घेतलेला आहे, पाहू शकता चांगला गुलाबी रंगामध्ये. आणि आता अगोदर हे शेंगदाणे मोहक सगळं टाकलेलं आहे ना ते मिक्स करून घ्यायचं मुरमुऱ्यामध्ये, नाहीतर मग आपण वरून मसाला टाकला ना की तो तिथंच थांब म्हणजे लागतो सगळ्या ह्यालाच. त्यामुळे आता तोपर्यंत तेल पण थोडंसं थंड झालं, त्याच्यामध्ये मी हळद, लाल तिखट आणि सुहाना चिवडा मसाला टाकून ते सगळं मिश्रण मी परातीमध्ये टाकून घेतलेलं आहे, पाहू शकता. आणि असं चमच्याने हलवेपर्यंत ना खूप वेळ लागतो म्हणून मी हातानं हलवून घेतलं. आणि बाकी कढईमध्ये जो मसाला चिकटलेला होता ना तो पण अशा प्रकारे मी साधे मुरमुरे टाकून सगळं काही काढून घेतलेलं आहे. आणि पाहू शकता तुम्ही या चिवड्यामध्ये आणखीन खोबरं, डाळवं आणि भरपूर सारे शेंगदाणे पण टाकू शकता. पण प्रियाला हॉस्टेलला द्यायचा आहे आणि तिला जास्त शेंगदाणे डाळवं आवडत नाही, त्याच्यामुळे मी तिला जसा आवडतो तसा केलेला आहे. तर आता अभयला टेस्ट करायला लावत आहे कशा प्रकारे झाला आहे तो. टेस्ट बघ कशी झाले ते सांग. दीदीला द्यायचं आहे ना, तिला तिखट जास्त जमत नाही.
तुला पण होईन खायला. तिखट झालं नाही ना? खाऊन टाक बसलं बसलं. वरण भात थोडा खाशील ना? उद्या ते प्रियाकडे जाणार आहेत म्हणून तिच्यासाठी सोनपापडी पण आणलेली आहे. म्हणजे लेकीला भेटायला जाताना काय काय नेऊ असं होतं यांचं पण कधी कधी. तर इथे तिच्यासाठी डबा ठेवून दिला आणि आमच्यासाठी वाटीत काढून घेतली. चला आता इथं मी काय बनवत आहे ते सांगते तुम्हाला. अगोदर कढईमध्ये चमचाभर तूप टाकून घेतलं आणि त्याच्यावरती बारीक चिरून घेतलेली मेथी जी आहे ना ती मी असं तुपामध्ये गरम करून घेत आहे. तर इथं मी बनवत आहे म आपलं मठरी, मेथीची मठरी बनवत आहे. तर त्याच्यासाठी मी अगोदर तुपामध्ये थोडीशी मेथी थोडीशी गरम करून घेतलेली आहे, पाहू शकता. थोडंसं म्हणजे असं चांगल्या प्रकारे करून घ्यायचं जेणेकरून मध्ये कच्ची पण नाही राहिली पाहिजे अशा प्रकारे. तर ती गरम झाल्यानंतर आता प्लेटमध्ये काढून घेऊन ते पाहू शकता अशी मेथी झालेली आहे. एवढी मोठी आहे तरी पण थोडीशीच झाली. आणि आता त्याच्यासाठी लागणार आहे आपल्याला थोडंसं गव्हाचं पीठ आणि रवा. तर तुम्ही मैदा पण घेऊ शकता, पण मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यासोबतच हळद, लाल तिखट, जिरे, ओवा, तीळ, थोडंसं मिरे आणि रवा वाटीत घेतलेला आहे. आणि आता हे आपल्याला सगळं सामान एकत्र करून घ्यायचं आहे. तर दोन वाटी तीन वाटी माझं गव्हाचं पीठ आहे, त्याच्यासाठी पाऊण वाटी मी रवा घेतलेला आहे आणि मिरे, हळद, लाल तिखट, जिरे, ओवा, तीळ ते टाकलेलं आहे आणि दोन चमचे तूप पण टाकून घेतलेलं आहे. त्यासोबतच आपल्याला आता हे सगळं काही मिक्स करून घ्यायचं आहे आणि ते अगोदर चांगल्या प्रकारे सगळं पिठाला मिक्स झालं पाहिजे. जे तूप टाकलेलं आहे ना ते सगळ्या पिठाला लागलं पाहिजे. आणि शेवटी आपण गरम प्लेटमध्ये काढलेली जी मेथी होती ना ते पण मिक्स करून घ्यायचे आहे.
आपण.
आता सगळं काही मिश्रण एकत्र झाल्यानंतर आपल्याला पाण्याने ते पीठ मळून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकायचं, एकदमच टाकायचं नाही, नाहीतर पीठ पातळ होऊ शकतं. त्याच्यामुळे मी पाहू शकता इथं थोडं थोडं मी अगोदर टाकून घेत आहे. आणि पीठ आपल्याला चांगल्या प्रकारे असं म एकजीव करून घ्यायचं आहे, असं पाणी टाकू टाकू पातळ करायचं नाही आहे. तर पाहू शकता इथं पिठाचा गोळा तयार झालेला आहे. आणि आता हे पीठ आपल्याला पंधरा मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे. आणि आपण ते कॉर्नफ्लॉवर आणि दोन चमचे मैदा मी इथं घेतलेला आहे ना, आपल्याला साठा म्हणून मध्ये लावायला लागणारच आहे पुढे, तर तो अगोदर अशा प्रकारे चांगला फेटून घ्यायचा म्हणजे आपल्याला लावायला सोपा होतो. आणि इथं तोपर्यंत पीठ रेस्ट करत आहे. आम्ही मी आणि अभयनं जेवायला घेतलेलं आहे वरण आणि भात. तर या तुम्ही पण जेवायला. तर इथं पंधरा मिनटानंतर पीठ रेस्ट झाल्यानंतर पाहू शकता चांगल्या प्रकारे सॉफ्ट झालेलं आहे. तर चला आता आपण मठरी करून घेऊयात. तर इथं छोटे छोटे मी असे गोळे तयार करून घेतलेले आहेत. तर इथं मी छोटे छोटे अगोदर त्याचे गोळे करून घेतले आणि आता पीठ लावून लाटत आहे, पाहू शकता. तर ते असं चिटकत असेल ना तर आपण खाली थोडंसं पीठ लावून घ्यायचं म्हणजे चिटकणार नाही. तर पाहू शकता अशा प्रकारे मी मोठी पोळी लाटून घेतलेली आहे. आणि आता त्याच्यामध्ये आपण तूप आणि कॉर्नफ्लॉवर मिश्रण केलेलं होतं ना ते लावत आहोत. आणि ते सगळीकडे पसरवल्यानंतर थोडंसं पीठ टाकून घ्यायचं आणि कशा प्रकारे दुमडून घ्यायचं पाहू शकता.
अशा दोन्ही साईडने अगोदर दुमडून घ्यायचं. त्याच्यानंतर त्या दोन्ही साईडला थोडंसं आपण ते साठा लावून घ्यायचा, त्याच्यावरती थोडंसं पीठ टाकायचं आणि मग आणखीन एक वेळेस आपल्याला या बाजूच्या साईडने पण दुमडून घ्यायचं आहे. आणि आता हे सगळं काही दुमडल्यानंतर आपल्याला थोडंसं पीठ लावून ते दोन्ही बाजूने म्हणजे चारही बाजूने लाटून घ्यायचं. आणि पाहू शकता मी पण इथे घेतलेलंच आहे आणि मी अगोदर केलेली होती, खूप दिवसानंतर आता करत आहे. खूप छान झाली होती, मुलांना पण खूपच आवडली होती. करीन करीन म्हटलं तर करणंच होत नव्हतं, फायनली आज करते म्हटलं. आणि लाटून घेतल्यानंतर पाहू शकता आणखीन एक वेळेस आपल्याला मधून साठा लावून घ्यायचा आहे आणि कशा प्रकारे दुमडलेला आहे तसं तुम्ही पण करा. आणि आता दुमडल्यानंतर त्याला हलक्या हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे, जास्त नाही, एकाच साईडने. आणि आपल्या चाकूच्या साहाय्याने अशा प्रकारे आपण खारीची साईज असते ना त्याप्रमाणे कट करून घ्यायचं. तर मी इथं अगोदर दोन पोळ्याचे मी लाटून करून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर तळणार आहे. तर पाहू शकता इथं दुसरी पण चपाती मी लाटून घेतली आहे आणि त्याला पहिल्या जसं केलं ना त्याचप्रमाणे सगळं काही साठा वगैरे लावून घेतलेलं आहे. म्हणजे असं थोडंसं दोन पोळ्याचं करून ठेवलं ना, बाकीचं मग आपल्याला तळत तळत करता पण येतं. तर अशा प्रकारे मी इथं आता सेकंड टाईम साठा लावून घेत आहे. सगळीकडे लावून घेतलं, पीठ लावून घेतलं आणि त्याच्यानंतर दोन्ही साईडनं अशा प्रकारे दुमडून हलक्या हाताने लाटून घेऊन त्याचे चाकूच्या साहाय्याने अशा प्रकारे कट करून घ्यायचं. जास्त मोठे पण नाही आणि जास्त बारीक पण नाही आणि पोळी पण आपल्याला जाड नाही लाटायची, पातळ लाटायची. तर दोन पोळ्याचं आता इथं करून घेतलेलं आहे. तोपर्यंत आता तळून घेते. तेल तोपर्यंत कढईमध्ये गरम करायला ठेवलेलंच होतं आणि आता तेल गरम झालेलं आहे. आता एक एक करून आपल्याला तळून घ्यायचं आहे आणि तळते वेळेस आपल्याला गॅस फास्ट करायचा नाही आहे, मीडियम गॅसवरतीच तळून घ्यायचं, नाही तर काय होईना वरची साईड तळली जाईन आणि आतून कच्चंच राहीन. त्याच्यामुळे गॅस एकदम मीडियम टू लो केला तरी चालेल. आणि जवळपास पाच ते सात मिनटामध्ये आपलं हे तळून झालेलं आहे. पाहू शकता एकदम खारीसारखा रंग येतो आणि सगळे काही असे त्याचे पडदे आहेत ना मोकळे मोकळे होऊन जातात. आणि आता सेकंड टाईमचं मी टाकलेलं आहे, तोपर्यंत बारीक गॅसवरती तळेपर्यंत मी जे राहिलेले आहेत ना करायचे किंवा लाटायचे ते पण मी करून घेत आहे. कारण आपण एकटे असल्यानंतर लाटावं पण लागतं, तळावं पण लागतं आणि करावं पण लागतं. हां, मदतीला कोणी असेल तर आपण दोघीजण मिळून करू शकतो, पण इथं मी एकटीच आहे त्याच्यामुळे अशा प्रकारे करत आहे. अभय तिकडे अभ्यास करत बसलेला आहे आणि मी आता करून घेत आहे. तर करते वेळेस ना त्याचा मेथीचा टाकलेली आहे ना आपण भाजी, त्याचा तळते वेळेस इतका छान वास येतो ना की खूप खमंग असा वास येतो. आपण त्याच्यामध्ये ओवा, जिरे, तीळ टाकल्यामुळं खूप छान होतं. तर अशा प्रकारे पाहू शकता माझ्या छान अशी मेथीची मठरी झालेली आहे आणि टेस्टला पण एकदम छान खुसखुशीत झाली आणि दिसायला पण तशी सुंदर. तर तुम्हालासुद्धा दिसतच असेल, तर तुम्हाला थोडंसं दाखवते कशा प्रकारे कुरकुरीत झालेली आहे ती.
लग्नानंतर अफेअर करण्याचा, लग्नानंतर एकच अफेअर झाला माझा. ती माझी शेवटची गर्लफ्रेंड जन्माला आली.
पाहिलं ना तर अशा प्रकारे मठरी झालेली आहे. तुम्ही सुद्धा नक्की करून पहा आणि मुलांनासुद्धा द्या, खूप आवडेल त्यांनासुद्धा. अभिला सरप्राईज दिलेला आहे, बघूयात त्यांना काय म्हणताय ते. <laughs> झाली तुझी इच्छा पूर्ण?
Yes yes.
तुला माहिती होतं मी करायले म्हणून?
मला नाही माहिती.
<laughs> तू वासानं पण आला नाहीस बघायला,
मी किचनमध्ये झालं नाही.
पण भारी झाले ना
हम्म.
छान असा चिवडा, मेथीची मठरी झालेली आहे.
तुझ्यासाठी.
तुम्ही सुद्धा नक्की करून पहा आणि तुम्हाला कशी वाटली किंवा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळं काही झाल्यानंतर आता शेवटी भांडे घासून घेत आहे. तर भांडे तर खूप पडलेली होती, त्याच्यामुळे चला आता मी भांडे घासून घेते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.